हे बघा, 2 महिन्यापासून इथे पाण्याचा जो प्रॉब्लेम येतोय दादा, दूषित पाणी येते नळामधून आणि खूप खूप प्रचंड घाण वास पण येतो त्या पाण्याला. सकाळी ज्यावेळेस पाणी येतं ना, कम्प्लीट पूर्ण म्हणजे जसं काय गटारीचं पाणी घरात येत आल्यासारखं दिसतंय आणि भयंकर वास येतो. तर त्या तशा पाण्यामध्ये कसं काय व्यक्ती पाणी पिणार? त्या पाण्यामुळे इतकी रोगराई पसरलेली आहे. लहान मुलं बाळं आजारी पडतायत, प्रत्येकाला आजार लागल्यासारखं झालेलं आहे. सगळ्या महिला, सगळं म्हणजे इथले जे रहिवासी आहेत, अक्षरशः त्रस्त झालेले आहेत या पाण्यामुळे. नगरपालिकेत कंप्लेंट केली, त्यांनी खड्डा करून ठेवलाय 1.5 महिन्यापासून, ते काही लक्ष देत नाहीये. तर या खड्ड्यामुळे ते इथं लहान मुलं आहेत सगळे, त्याचा पण काहीतरी वाईट परिणाम होऊ शकतो, कारण ती लोक लक्षच देत नाहीयेत. तर आता तुम्ही रहिवासी आहेत, यांच्याकडूनच हे सगळं ऐका.
नमस्कार, माझं नाव सोनाली बागुल. आमचं घर इथे समोरच आहे. खड्डा 8 दिवसापासून खोदलाय, पण पाण्याचा प्रॉब्लेम 2 महिन्यापासून चालू आहे. तरी BMC वाले आतापर्यंत काहीच कारवाई करत नाही. आम्ही अर्ज केले, ऑनलाईन अर्ज केले, त्यांना 2-3 वेळा सांगून झालं तरी येतात नाही. खड्डा पण नाही. पाणीपट्टी भरतो ना आम्ही, मग तुम्ही येऊन आमच्याकडे लक्ष, जेव्हा पाणीपट्टी नाही भरत तुम्ही घरोघरी येतात. आज एवढ्या खड्ड्याचा प्रॉब्लेम झालाय, आजारी पडतायत, लहान लहान मुलं आजारी झालेत. आमचं तर काही नाही, आपण मोठे आहेत समजू शकतो, पण लहान मुलांचं काय करणार आपण? 8 दिवस बाहेरून टँकर पाणी मागवणं, पण टँकरची पण सुविधा नाही आमच्याकडे. आणि BM इथे MIDC area आहे, किती पाण्याचं आपण जार घेणार? 50ला एक जार भेटतो, पण बाकी गरीब लोकांना पण परवडलं पाहिजे ना तो. असं थोडी आहे, तुम्ही आज येऊन लक्ष दिलं असतं तर कधीच काम झालं असतं. येतातच नाही. आम्ही अर्ज किती 2-3 वेळा अर्ज झालेले आहेत. तुम्ही काहीतरी BMC वाल्यांनी काहीतरी इथे येऊन लवकरात लवकर कारवाई करून आमचं हे प्रॉब्लेम सॉल्व्ह करा, नाहीतर आमची लाईन चेंज करून द्या आम्हाला. जी घरकुलची लाईन आहे ती बंद करा आणि आम्हाला चुनसाळ्याची लाईन, पाईपलाईनचे कनेक्शन जोडून द्या, कारण प्रेशर पण कमी राहतो. सकाळी आता रात्रभर हा खड्डा खराब पाण्याने भरलेला राहील. सकाळी फर्स्ट टाइम पाणी येतो ना, घाण पाणी येतो, अर्धा एक तासाने चांगला पाणी येतो, पण तेवढ्या वेळामध्ये पण पाणी भरलं जात नाही ना. 1-2 हांड्यानी खूप कमी दाबाने प्रेशर येतो, मग चांगलं पाणीच येत नाही.
कमी कमी दाबाचं पाणी. अच्छा अच्छा.
मग आपण कशाने, पाणी हा माणसाचा गरजेची वस्तू आहे, तीच जर नाही राहणार तर मग आपण काय करणार आहे?
रोगराई पण पसरायला लागले.
रोगराई पसरायला लागली, आमच्या घरात समोर आहेत, मच्छर यायला लागले. खड्डा किती दिवस ओपन ठेवणार आहे? 8 दिवस झालेत, आजपर्यंत काही नाही केला. अजून पुढे पण असे दिवस घालवणार का आपण?
माझं नाव देवकी पवार आहे. हे आमचं घर जवळ आहे. आमचे लहान लहान छोटे छोटे मुलं आहेत आणि पाणी एवढा गटारीचा पाणी आल्या, नळ आल्याबरोबर एवढा गटारीचा वास येतो का बघायला नको असा वास येतो. मुलांना आंघोळ सुद्धा घालूशी वाटत नाही. त्या लहान लहान मुलांना शाळेत जातात तसं तोंड हात पाय धुवून पोरं शाळेत पळतात. ते पाणी एवढा वास येतो का आम्हाला दिवसभर काल तकलीफ झाली, एवढी तकलीफ झाली की आम्ही समोरच साड्यांचं काम करतो. आम्हाला खूप त्या पाण्याचा वास येतो. तर नगरपालिकांनी काहीतरी ऑप्शन घ्या, आम्हाला चांगली पाण्याची सुविधा द्या, आम्हाला टँकरचा झारचा पाणी काहीतरी हे बंदोबस्त करा, एवढं आमचा म्हणणं आहे. बस.
लवकरात लवकर हा टँकर तरी आम्हाला द्या.
नाहीतर टँकर तरी मागवून द्या आम्हाला. टँकरची तर सुविधा, एक पण टँकर आतापर्यंत आला नाही आमच्या एरियामध्ये.
टँकर येत नाही.
नाही, टँकर पण येत नाहीये.
कुछ भी नहीं आया ना। आज 15 8 दिन से खोल के रखे हैं हम लोग। कितना तबीयत खराब हो रही है, कितना दवा खाना जाए, कितना ये करें।
हा एरिया आहे दत्तनगर, कारगिल चौक, दीपक मोबाईलच्या अपोजिटला आहे. हा आता
नगरमध्ये कारगिल चौकामध्ये हा जो झालेला खड्डा आहे, याला जिम्मेदार कोण? नगरपालिका का ज्यांनी केलेलं आहे ते कृत्य? ड्रेनेजची, पिण्याच्या पाणीमध्ये ड्रेनेजची लाईन जोडली गेलेली आहे कोणी आणि ना नगरपालिका याच्यावरती काही कारवाई करत आहे. लोक फार त्रस्त आहे. लोकांच्या घरामध्ये हर परेशानी, तकलिफीमध्ये, घरघरामध्ये परेशानी, ज्या महिला वगैरे दूषित पाणी वगैरे येतात.
दूषित पाणी जे येतंय त्याच्यामुळे खूप रोगराई पसरत चाललेली आहे. तर लवकरात लवकर नगरपालिकेने लक्ष द्यावं आणि याच्यावर कारवाई करावी.
तर या हा कारवाई कारवाई
अन्यथा नाही कारवाई झाली तर नगरपालिकेवर आम्ही कारवाई करू आणि पूर्णपणे सगळ्या आमच्या जेवढ्या आमच्या दत्तनगरमध्ये महिला आहे, आम्ही पूर्णपणे मोर्चा काढू.
तर
नगरपालिका आणि घरोघरी फिरतात, पाणी साठू देऊ नका, हे होऊ देऊ नका, ते कोण चेक करतात? फाईन मारतात. हा किती घाणेरडा प्रकार आहे.
हे रोगराई काही दिसत नाही.
कंप्लेंट टाकल्यावर काय म्हणते नगरपालिका की आमच्याकडे गाड्या नाहीयेत. मग ही नगरपालिका कशाला बंद करून टाका ना नगरपालिका.
त्याच्यानंतर हा यावरती सगळ्या सिग्नेचर आलेल्या महिलांच्या आणि सिग्नेचर हे काही अर्ज बनवलेले गेलेले आहे नगरपालिकेच्या बाजूला, का की खूप समस्या आहे लोकांच्या की कोणी बी यावरती काही विषय घ्यायला मागत नाही, याच्यावरती कोणी वारी नाही. नगरसेवक वगैरेला जा अर्ज देऊन बी काही महत्त्व नाही.